नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील सर्वात प्रथम सुरू केलेला किंवा प्रथम बनवण्यात आलेला काचेचा पूल. तर कोकणातील वैभववाडी तालुक्यातील नापणे या धबधब्यावरती काचेचा पूल बनवण्यात आलेला आहे आणि तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आणि तत्पूर्वी सध्या मी थांबलो आहे गगनबावड्यात करू घाटामध्ये आणि विहंगम दृश्य इतकं जबरदस्त आहे की काय विचारू नका.
घाटातून जाताना निसर्गाची एक वेगळीच जादू अनुभवायस मिळते. डोंगराच्या या रांगातून जाणारी ती नागबोडी वळणे, एका बाजूला उंच कडा आणि दुसऱ्या बाजूला खोलदरी आणि खाली कोसळणारे छोटी मोठी झरे. डोंगर माथ्यावरून दिसणार आल्हाददायक वातावरण म्हणजे निसर्गाची एक पर्वणीच म्हणता येईल. आता हे सारं अनुभवायचं असेल तर साहजिकच निसर्गाला तुम्ही भेट द्यायला हवे. निसर्ग तर काय नेहमीच आपल्याला साथ घालत असतो.
करू घाटाची आत्ता सध्याची परिस्थिती चांगली आहे, कारण नव्यानं बनवलेला करू घाट खूपच आता रुंदी ज्याची बघायला गेलं तर मोठी झालेला आहे आणि प्रवास पण सुकर होतो, कारण रस्त्याची रुंदी वाढल्यामुळे की आपल्याला ट्रॅव्हलिंग करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता सध्या जी घाटाची परिस्थिती आहे तर चांगली आहे. मध्ये थोड्या दिवसापूर्वी दरड कोसळली होती, पण आता सध्या क्लिअर आहे रस्ता आणि खूप छान वाटते या वातावरणामध्ये. म्हणजे तुम्ही निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल तर या ठिकाणी एक वेळ म्हणजे कदाचित कधी कधी तर असं होतं आहे की या घाटामध्ये आल्यानंतर एक स्पॉट असा आहे की त्या ठिकाणी तुमची गाडी ही आपसुकच थांबून जाते आणि या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तुमचा मोबाईल आणि तुमचे डोळे नक्कीच या घाटाकडे एक आतुरतेने वाट बघत असतात की एक क्लायमेट आपल्याला एक चांगलं बघायला मिळते, आपल्याला या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चर करावंसं वाटतं.
हा रस्ता जो आला आहे तो कोल्हापूरहून आला आहे आणि कोल्हापूरहून जो रस्ता सरळ इकडं कणकवली गेला आहे आणि वैभववाडी रेल्वे क्रॉसिंग, त्यानंतर पुढे एक 2 किलोमीटरवरती आल्यावरती आपल्याला नापणे धबधबा हा रोड लागतो. उजव्या साईडलाच तो टर्न आहे. निसर्गाचा आस्वाद घेत घेत आम्ही पोहोचलो नापणे वॉटरफॉलच्या ठिकाणी आणि महाराष्ट्रातील सर्वात पहिला जिथं काचेचा ब्रिज बनवला गेला त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहे. खरं तर ज्यावेळेस आम्ही करूळ घाट आणि गगनबावडा खाली उतरलो त्यावेळेस त्या ठिकाणचं वातावरण खूप चांगलं चांगलं होतं, आल्हाददायक वातावरण होतं. पण जसं आम्ही घाट उतरून खाली आलो, कोकणात उतरलो, तर पाऊस खूप पडायला लागला आणि सध्या पण वातावरण असंच आहे की पावसाचं वातावरण खूप असल्यामुळं आपल्याला व्यवस्थित शूट करता येणार आले. पण आम्ही थोडासा पाऊस थांबण्याची वाट बघणार आणि त्याच्यानंतर आपण शूट करा आणि त्यानंतर बघू आपल्याला निसर्ग आता किती साथ देतो तो. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला काचाचा पूल कसा आहे ते आपण बघूया, चला.
मित्रांनो, पुलाची लांबी ही 22 मीटर, रुंदी 2 मीटर आणि काचेची जाडी जी आहे ती 35 mmची आहे. तुम्हाला या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट तसेच दगडांच्या वरती जंगली प्राण्यांची चित्र काढण्यात आलेले आहेत, हे सुद्धा पाहता येतील. खरंच या ठिकाणचे वातावरण अत्यंत शांत होते. फक्त या ठिकाणी आपल्याला पाण्याचा खळखळाटाचा आवाज ऐकू येतो. आणि हा या ठिकाणी तुमची थोडीशी गैरसोय होऊ शकते, ते म्हणजे जेवणाची. तर या ठिकाणी आपल्याला जेवणाची सोय सध्या तरी नाही, पण भविष्यात होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी नाश्ता वगैरे मिळू शकतो.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि हां, स्थानिक माहितीच्या नुसार या ठिकाणी बेस्ट सीझन म्हणजे डिसेंबर, नोव्हेंबर ते डिसेंबर या टायमिंगमध्ये तुम्हाला या ठिकाणचा निसर्ग आणखीन खुलून आणि व्यवस्थित पाहता येईल. म्हणजे या ठिकाणी जे नदीचे पाणी आहे ते कमी प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणचा आनंद तुम्हाला आणखीन द्विगुणित करता येईल. मित्रो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक चढणीचे मासे पकडत असलेला ते क्षण आम्ही आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केला आहे, तो तुमच्याशी शेअर करत आहे.
का वडा आहे?
वडा कुठले या आता कसं आहे, हे वाळ्या असं आहे, असे पाणी हे आता तुम्हाला की नाही नंतर.
म्हणजे काय नशिबाचाच खेळ आहे सगळा, आहे की नाही?
मग काय.
पडायला लागले का मासं?
अरे रोज पाऊस लागतो, रोज मासं कसं मिळतील?
<laughs>